नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं स्वागत करते. पिंपरी चिंचवडमध्ये लोखंडी गेट पडून 3.5 वर्षीय गिरिजा गणेश शिंदे हिचा मृत्यू. ही घटना बोफकेलमध्ये घडली आहे. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून मग यात नक्की दोष कोणाचा? पोलीस म्हणतात पालकांनी काळजी घ्यावी. तर पहा नक्की काय घडलं.